प्रत्येक ओकेजनसाठी आणि वेगवेगळ्या आउटफिट्सवरती, मग ते आउटफिट Traditional असो, Western असो किंवा Formal असो, त्यावरती कोणती पर्स किंवा बॅग सूट होईल असा प्रश्न तुम्हाला नेहमी पडतो का? मग आज पर्स किंवा बॅगचे असे 5 प्रकार पाहूयात जे प्रत्येक स्त्रीकडे असायलाच हवेत. Number 1, clutch bag. Clutch बॅगला पट्ट्या नसतात, त्यामुळे हातात घेऊन जावं लागतं. या प्रकारच्या बॅग पार्टी, नाईट आउट, संध्याकाळची आउटिंग आणि डिनर डेटसाठी परफेक्ट ठरतात. पैसे, लिपस्टिक, मोबाईल, क्रेडिट आणि डेबिट कार्ड आणि फेस मिरर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये तुम्ही ठेवू शकता. क्लासिक ब्लॅक क्लच हा एक चांगला पर्याय ठरतो किंवा तुम्ही एखादा ब्राऊन कलरचा क्लचसुद्धा घेऊ शकता. हे दोन जे क्लच आहेत ते बऱ्याचशा आउटफिटसोबत जातात. हे जे क्लच आहेत ते Traditional आणि Western दोन्ही आउटफिट्सवरती चांगले वाटतात. Number 2, sling bag. Sling बॅगला courier bag असं सुद्धा म्हणतात. या प्रकारच्या पिशवीला लांब गोफ असतात ज्याच्या मदतीनं आपण ते खांद्यावरती घेऊन जाऊ शकतो. या बॅग क्लच बॅगपेक्षा थोड्याशा मोठ्या असतात आणि तुम्ही त्यामध्ये थोडंसं जास्त सामान ठेवू शकता. तुम्ही घाईत जर कुठेतरी जात असाल किंवा प्रवास करत असाल तर स्लिंग बॅगचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरतो. ट्रॅव्हल बॅग समजा तुमच्यापासून दूर असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही स्लिंग बॅगमध्ये घेऊन कुठेही कॅरी करू शकता. ब्लॅक, ब्राऊन, मरून आणि व्हाईट ह्या क्लासिक कलर्समध्ये तुम्ही स्लिंग बॅग स्वतःकडे ठेवू शकता. हे जे कलर्स आहेत ते बऱ्याचशा आउटफिट्सवरती सूट होतात. Number 3, satchel bag. Satchel बॅगमध्ये लांब पट्ट्या असतात ज्या तुम्ही खांद्यावरती घेऊ शकता. ही जी बॅग आहे ती ऑफिस बॅग म्हणून खूप कामी येते. यामध्ये तुम्ही लॅपटॉप, चार्जर आणि त्याचसोबत तुम्ही ज्या महत्त्वाच्या वस्तू ऑफिसमध्ये कॅरी करता त्या वस्तू तुम्ही यामध्ये नक्कीच कॅरी करू शकता. ही जी बॅग आहे ती खूप स्पेशियस असते, त्यामुळे बरंचसं सामान यामध्ये इझिली कॅरी करता येतं. आणि जर तुमच्याकडे जास्त सामान असेल तर त्यासाठी तुम्हाला 2 वेगवेगळ्या बॅग्स कॅरी कराव्या नाही लागत. तुम्ही यामध्ये ब्राऊन, ब्लॅक किंवा टॅन कलरची सॅचल बॅग नक्कीच घेऊ शकता. Number 4, tote bag. Tote bag या 2 पट्ट्यांसोबत मोठ्या खांद्यांच्या पिशव्या असतात आणि सामान्यतः आयताकृती आकाराच्या या बॅग्स असतात. अशा बॅग्स तुम्ही कोणत्याही पोशाखासोबत तसंच कुठेही घेऊन जाऊ शकता. मग ते समुद्र किनाऱ्यावरती असू दे किंवा कुठे खरेदीला जाताना सुद्धा या बॅग्स तुम्ही कॅरी करू शकता. त्याचसोबत ऑफिसला जाताना, कुठे फिरायला जाताना सुद्धा या बॅग्स तुम्ही कॅरी करू शकता. टोट बॅग ही बॅग तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरू शकता आणि बऱ्याच ठिकाणी या बॅगला तुम्ही कॅरी करू शकता. या बॅग्स वेगवेगळ्या रंग, प्रिंट, फॅब्रिक्स, आकारामध्ये आणि शैलीमध्ये अवेलेबल आहेत. एकतरी टोट बॅग प्रत्येक मुलीकडे असणं फार गरजेचं असतं. Number 5, shoulder bag. जर तुम्ही लॅपटॉप घेऊन ऑफिसला जात नसाल तर तुमच्यासाठी शोल्डर बॅग हा योग्य पर्याय आहे. तुमच्याकडे रोजच्या वापरासाठी खांद्याची बॅग असणं आवश्यक आहे. अशा बॅगमध्ये भरपूर जागा असते, त्यामुळे तुम्ही त्यात बरंचसं सामान ठेवू शकता. लंचपासून तुमच्या आउटफिटपर्यंत त्याचसोबत मेकअपपासून ते अगदी पाण्याची बाटली, फोन चार्जर, चष्मा या सगळ्या गोष्टी यामध्ये बसतात. जर तुम्ही कुठे बाहेर मित्रांना भेटायला जात असाल, आउटिंगला जात असाल तरीसुद्धा तुम्ही ही शोल्डर बॅग नक्कीच तुमच्यासोबत कॅरी करू शकता, कारण यामध्ये बरंचसं सामान बसतं. सो एक तरी शोल्डर बॅग तुमच्याकडे नक्कीच असायला हवी. अशा पद्धतीने प्रत्येक स्त्रीकडे नेमक्या कोणत्या बॅग्स असायला हव्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.